नमस्कार. व्याधींच्या मूळ कारणांचा शोध घेताना भारतीय तत्त्वज्ञानामध्ये आणि त्यावर उभ्या असलेल्या आयुर्वेदशास्त्रामध्ये जे काही म्हटलेलं आहे त्याचा आपण मागोवा आज घेत आहोत. सर्वात प्रथम सृष्टीमध्ये ज्वर नावाचा व्याधी निर्माण झाला, ज्याला आपण व्यवहारामध्ये ताप असं म्हणतो. ही घटना दुसऱ्या युगातली आहे. पहिल्या युगामध्ये व्याधींचं अस्तित्व नव्हतं. हे दुसऱ्या युगामध्ये सुरू झालं आणि त्याचा एक घटनाक्रम दिलेला आहे. तो अत्यंत उद्बोधक आणि दिशा देणारा आहे. आपल्या जीवनामध्ये आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा भाग आहे. तो इतिहास असा आहे, दक्ष प्रजापती यांनी एका यज्ञाचं आयोजन केलं. त्या यज्ञामध्ये देवांचे देव महादेव शंकराला त्याचा अधिकार असताना त्यांना निमंत्रण दिले नाही, त्यांना आहुती दिली नाही जी त्यांना देणं आवश्यक होतं. त्यामुळे महादेवांचा घोर अवमान झाला. महादेव क्रोधित झाले आणि त्या क्रोधातून त्यांनी काही रुद्रांची निर्मिती केली. रुद्राला त्यांनी त्या यज्ञाचा विध्वंस करण्याची आज्ञा दिली. त्या रुद्रांनी यज्ञाचा पूर्णपणे विध्वंस केला आणि पुन्हा शंकरापुढे उपस्थित होऊन आता आम्ही पुढे काय करावे याबद्दल मार्गदर्शन विचारले. तेव्हा शंकराने पृथ्वीवर जाऊन जे चांगलं वागणार नाहीत त्यांच्या ठिकाणी आजार निर्माण करण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर पृथ्वीवरती ज्वर आणि इतर व्याधींची निर्मिती सुरू झाली. घटना ही साधी वाटत असेल तरी तिच्यापासून मिळणारे ज्ञान आणि दिशाही महत्त्वाची आहे. म्हणजे ज्यांच्या ठिकाणी शाश्वत अधिकार आहे आणि ज्यांचा तो हक्क आहे त्याचा अवमान जर झाला तर क्रोधाची निर्मिती होते आणि क्रोधापासून सर्व प्रकारच्या दुःखांची निर्मिती संभवते. आपण जीवन जगताना वरील प्रकारची घटना घडते का? त्याचं उत्तर हो असं आहे. अगदी वरिष्ठाकडे त्यांच्या परवानगीशिवाय गेला तर त्यांना क्रोध निर्माण होऊ शकतो, त्यातून आपल्या वाट्याला दुःख येऊ शकतं.
दुसरे एक कारण, इंद्रियांचे जे विषय आहेत त्याबद्दल लोभ निर्माण होतो. त्याची पूर्तता झाली नाही तर पुन्हा दुःखाचीच निर्मिती होते. याचाही अनुभव आपण नेहमी घेत असतो. हवीशी वाटणारी गोष्ट प्राप्त झाली नाही तर दुःख आणि क्रोध वाट्याला येऊ शकतात, हाही सर्वांचा अनुभव आहे. म्हणूनच आपल्याकडे नेहमी शाश्वत अधिकार ज्यांच्याकडे आहे ते परमेश्वराचं स्वरूप, आई, वडील, गुरुजन, ज्ञानी, वृद्ध यांचा अवमान होऊ नये याची नेहमी दक्षता घ्यायला सांगितलेली आहे. त्यांचा शाश्वत अधिकार असताना जर अवमान झाला आणि त्यांच्या ठिकाणी जर क्रोध निर्माण झाला तर त्यापासून आपण दुःखी होणार हे निश्चित आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार शरीराशी दुःखाचा संयोग झाला म्हणजे व्याधीच्या निर्मितीला सुरुवात होते असे स्पष्ट केले आहे. हे दुःख किती प्रमाणात आहे यावर व्याधी किती प्रमाणात गंभीर आहे हे ठरवलं जातं. याचा अर्थ असा की ह्या ज्या मनाच्या अवस्था आहेत त्यातून आपण चुका करणारे ठरतो आणि ह्या चुका शारीरिक अवस्था बिघडवतात. पण याचं मूळ कारण मात्र मनाच्या या विषमतेमध्ये आहे आणि म्हणून मनाची विषमता निर्माण न होऊ देणं हे आपलं कर्तव्य असतं. त्यामुळे दुःख निर्माण होत नाही, जे आजाराचं मूळ कारण आहे. त्या पाठीमागे क्रोध व लोभ हे गुण असतात आणि त्यातूनच आपल्याकडून चुका होतात, त्याचे परिणाम आरोग्यावर होतात. आणि क्रोध आणि लोभ निर्माण न होण्यासाठी म्हणून आई वडील, गुरुजन, ज्ञानी यांनी दिलेल्या मार्गावरून वागायचं असतं. त्यातून जर आपण चुकीचा मार्ग निवडला तर दुःख वाट्याला येण्याची शक्यता जास्त आणि ही शृंखला जर वाढत गेली तर त्यातून मोठेही आजार, मोठी दुःख निर्माण होऊ शकतात. आणि म्हणून तत्त्वज्ञानामध्ये प्रत्येक वेळी हेच सांगितलं जातं की ज्ञानेंद्रियांची जी सुखं आहेत ती मिळाली नाहीत तर क्रोधाची निर्मिती होते आणि मिळण्याची शक्यता निर्माण झाली तर लोभ वाढत जातो आणि त्यातून मानसिक विकृती झाली तर दुःखाला कारण ठरते. म्हणून क्रोध आणि लोभ हे नेहमीच दुःखाला कारण ठरणारे आहेत आणि त्यापासून ज्या चुका घडतील त्या चुकामधून शरीरातल्या पंचमहाभूतांची ठेवण बिघडल्याने दुःख निर्माण होते आणि त्या दुःखाच्या प्रमाणावरती आजारांच्या गंभीरतेची अवस्था निर्माण होऊ शकते.
म्हणून आपण ज्यांचा आदर करतो, ज्यांची पूजा करतो, त्यांच्या उपदेशामध्ये याच दोन गोष्टी येतात की कधीही क्रोध करू नका आणि लोभ निर्माण होऊ देऊ नका, तुमचं आयुष्य सुखाचं होईल. ही व्याधीची मूळ कारणं असल्यामुळे आपण त्याचा उपयोग केला तर पुढील पंचमहाभूतामुळे निर्माण होणारे व्याधी निर्माण होणार नाहीत हे नक्की आहे. प्रयत्न करून बघा, आपणास त्यामध्ये तथ्य आहे हेच आढळून येईल. धन्यवाद.